एकदा जाऊया आपण आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडे. रामराजे, आपण बघितलं तर शिंदेंनी दिल्लीत आल्यानंतर पुन्हा एकदा सांगितलं की मी माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे, मुख्यमंत्री पदाचा कुठलाही अडसर नाही, अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. पण दुसरीकडे जर आपण बघितलं तर त्यांच्यासोबत आलेले जे जे सहकारी आहेत त्यांनी एका वेळेला असं विधान केलं होतं दुपारी की आधी रात्रीची बैठक होऊ दे, त्यांनी अजून काही दावा सोडलेला नाहीये, रात्रीच्या अमित शहांसोबतच्या बैठकीत जे काही ठरतंय ते बघू आणि त्यावर ठरवू. काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
खरं तर राजकारणामध्ये प्रॅक्टिकल असणं गरजेचं आहे, वास्तववादी असणं गरजेचं आहे. वास्तव काय आहे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाचं, तर एकशे बत्तीस जागा भाजपकडे आहेत आणि त्यामुळं सर जो कौल आहे तो भाजपच्या बाजूने आहे आणि म्हणून भाजपचाच मुख्यमंत्री होणं हे वास्तववादी आहे. आणि एकनाथ शिंदे जे आहेत ते अगोदर मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांचे बेचाळीस आमदार होते आणि आता छप्पन आमदार झालेले आहेत. परंतु भाजपचा मुख्यमंत्री व्हावा हा भाजप श्रेष्ठींचा पण आग्रह आहे, संघाचा पण आग्रह आहे, संघटनेचा पण आग्रह आहे आणि तशा पद्धतीनं मग मुख्यमंत्रीपदाचं नाव जे आहे ते भाजपमधूनच दिलं जाणार आहे. आणि म्हणूनच या सगळ्या ज्या आता जे वक्तव्य केलेलं आहे एकनाथ शिंदे यांनी तेच की अडसर जो आहे तो आता काहीच नाही आहे, कारण जे एकनाथ शिंदे यांना आता जे पदरात पाडून घ्यायचं ते या बैठकीच्या माध्यमातून, या चर्चेच्या माध्यमातून पाडून घ्यावं लागेल पदरा पदरामध्ये, कारण निवडणुका पुढे आहेत त्यामुळं भाजपला सुद्धा एकनाथ शिंदे यांची आवश्यकता आहे आणि एकनाथ शिंदे यांना सुद्धा भाजपची आवश्यकता आहे. त्यामुळे दोघांनाही एकमेकांची गरज आहे. ही गरज ओळखूनच पुढचे पावलं टाकावे लागणार आहेत, कारण संघर्ष जो आहे एकनाथ शिंदे यांचा तो उद्धव ठाकरे यांच्याशी सोबत आहे आणि भाजपचा जो संघर्ष आहे तो उद्धव ठाकरे आणि त्याचबरोबर काँग्रेससोबत पण आहे, राष्ट्रवादी काँग्रेससोबत पण आहे. त्यामुळे सोबत राहूनच विरोध संघर्ष करता येणार आहे, लढता येणार आहे हे चांगलंच माहीत आहे. आणि त्याचबरोबर एन डी ए म्हणून सुद्धा एकनाथ शिंदे यांचा पक्ष शिवसेना एक पिलर म्हणून भाजपसोबत उभा आहे. अशा वेळी त्यांना सुद्धा नाराज करून चालणार नाही, म्हणून महत्त्वाची खाती काही दिली जाणार आहेत. हे नक्की आपल्याला माहीत आहे की लोकसभेच्या वेळेस आणि विधानसभेच्या वेळेस पण बऱ्यापैकी जागा ज्या आहेत लढण्यासाठी ही एकनाथ शिंदे यांना सोडल्या होत्या, कारण एन डी एमधले महत्त्वाचे घटक पक्ष आहेत आणि म्हणूनच झुकतं माप जे आहे ते एकनाथ शिंदे यांच्या दृष्टीनं दिलं होतं. परंतु आता सत्ता आलेली आहे आणि सत्ता आल्यानंतर जागा जास्त भाजपच्या आलेल्या आहेत, त्यामुळं भाजप आपला मुख्यमंत्रीपदावरचा जो हक्क आहे, दावा जो आहे तो सोडणार नाही आणि त्या दृष्टीनेच आजची ही बैठक महत्त्वाची आहे. यापूर्वी बिहारमध्ये प्रयोग केला गेला की नितीश नितीश कुमार यांना मुख्यमंत्री केलं होतं, परंतु तिथली परिस्थिती जी होती ती वेगळी होती आणि तिथला जो डिफरन्स होता आमदारामधला तो कमी होता. परंतु इथे आपण पाहतोय की भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे, अपक्षांचे मिळून एकशे चाळीसपर्यंत आमदार जात आहेत भाजपचे. अशा वेळी केवळ चार आमदार कमी पडत आहेत आणि त्यामुळं बहुमतापर्यंत भाजप पोहोचलेला आहे. अशा वेळी भाजप हा आपलाच मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये ठेवेल. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की संघाला शंभर वर्ष पुढच्या वर्षी पूर्ण होत आहेत. अशा वेळी संघाच्या दृष्टीनं संघाच्या मुशीमध्ये घडलेला आणि भाजपचा निष्ठावंत असा व्यक्ती मुख्यमंत्री असावा असं सुद्धा म्हटलं जाते आणि त्या दृष्टीनं संघाचा सुद्धा या दृष्टीनं आग्रह आहे आणि म्हणूनच आजच्या या बैठकीमध्ये त्या सगळ्याच मुद्द्यांचा विचार करून तोडगा निघणार आहे.
अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.